चोर है भाई, चोर है. अरे परत करा, परत करा,
नाही, आमच्या मागण्या बऱ्याचशा आहेत, ज्याच्यामध्ये या सगळ्या प्रकरणामध्ये ज्या महिला भगिनीचा मृत्यू झालेला आहे त्या महिला भगिनीच्या मृत्यूला जबाबदार असणाऱ्या डॉक्टर कांगणे, डॉक्टर रेखा घैसास आणि त्याच्यामध्ये लेबर रूमच्या ज्या गोसाई मॅडम आहेत यांच्यावर सदृश मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात यावा. ही चिल्लर, कारण की आता मंगेशकर कुटुंबियाला भीक लागलेली आहे, त्यांना या ठिकाणी पुणेकरांच्या जीवाशी काही घेणे देणं नाही, त्यामुळे ही आता भीक द्यायला आम्ही या ठिकाणी आलेलो आहे की आता तरी हे पुणेकरांचे कष्टाचे पैसे आहेत, हे भीक मागून स्वीकारा, कारण की तुम्ही या ठिकाणी तुम्हाला कुठल्या एका जनतेची सेवा करायची नाही, तर तुम्हाला फक्त धंदाच करायचा आहे, त्यामुळे ही भीक द्यायला त्यांना आम्ही आलेलो आहोत. त्याचबरोबर म्हणून या ठिकाणी पुणे महानगरपालिकेने 27 कोटी रुपयाचा टॅक्स वसूल करण्याकरता या हॉस्पिटल लगेच सील लावावं. त्याचबरोबर पुणे पोलिसांनी घैसास असतील, गोसाई मॅडम असतील किंवा कांगणे मॅडम असतील यांच्यावर सदृश मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात यावा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणणं, हे हॉस्पिटल चॅरिटेबल एक हॉस्पिटल आहे, या हॉस्पिटलला दिलेली जमीन ही पुणेकरांची, महाराष्ट्र शासनाची आहे. तत्कालीन मुख्यमंत्री माननीय शरद पवार साहेबांनी ही जमीन पुणेकरांच्या भल्यासाठी दिली होती, ती जमीन परत घ्यावी, अन्यथा माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या जमिनीचे हजारो कोटी रुपये यांच्याकडून वसूल करून हे पुन्हा शासनाच्या तिजोरीत जमा करावे. काय आहे, ज्या नका देवेंद्र फडणवीसांनी यांना काल परवा परत सवलत दिली आहे, त्या देवेंद्र फडणवीसांच्या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची आयुष्यमान भारतची योजना इथं स्वीकारली जात नाही, महात्मा ज्योतिबा फुलेंच्या नावाची जी महात्मा फुले योजना आहे ती स्वीकारली जात नाही. एक प्रकारे हे हॉस्पिटल हे राज्य सरकारला, केंद्र सरकारला, पुणे महानगरपालिकेला चॅलेंज करत आहे की आम्ही हो इथं धंदा करायला आलेलो आहे, आमचं नाव मंगेशकर आहे, तुम्हाला जे काय वाकडं करायचं ते करा, आणि शासनामध्ये यांना धाक दाखवण्याची धमक नाही, ही सुद्धा वस्तुस्थिती आहे. हे का लता दिदींचं नाव विश्वामध्ये आहे, पण लता दिदी ह्या लता दिदी होत्या, त्याच्यामुळे त्यांच्या नावाचा वापर करून मंगेशकर कुटुंब पैसा कमवण्याकरता, धंदा करण्याकरता या ठिकाणी त्यांच्या नावाचा गैरवापर करते, आमचा थेट आरोप आहे.
फेब्रुवारीमध्ये पण एक जमीन दिली आहे, फेब्रुवारीमध्ये.
तेच मान्य देवेंद्र फडणवीसांनी मागच्या 2-2 महिन्यापूर्वी एक जमीन दिलेली आहे, त्या जमिनीचा सुद्धा या ठिकाणी कुठेतरी एका गैरवापर होतोय, त्याच्यामुळे त्या ठिकाणी देवेंद्र फडणवीसांनी ही जमीन परत घ्यावी, ही सुद्धा आमची आग्रही मागणी आहे. 27 कोटी रुपयाचा टॅक्स थकलेला आहे. एकीकडे महापालिकेचे आयुक्त राजेंद्र भोसले हे सर्वसामान्य नागरिकांचा फक्त 3 लाख रुपयाचा टॅक्स वसूल करण्याकरता त्यांच्या घराला किंवा दुकानाला सील मारतायत, आणि इथं 27 कोटी रुपये मात्र पडून असताना किंवा 27 कोटी रुपयाचा टॅक्स प्रलंबित असताना ती वसुली केली जात नाही, हे सुद्धा दुर्दैव आहे. त्याच्यामुळं येणाऱ्या 7 दिवसात जर महापालिका आयुक्तांनी जर ही वसुली केली नाही तर महापालिका आयुक्तांनाच आम्ही या ठिकाणी प्रतिवादी करून त्या ठिकाणी हायकोर्टात खेचू, हा महापालिकेला सुद्धा आमचा इशारा राहील.
अनेक योजनांच्या संदर्भात बेड उपलब्ध असतात, मात्र ते
असं आहे की प्रत्येक एका हॉस्पिटलला 10% राखीव बेड हे ठेवावे लागतात, ज्याच्यामध्ये गोरगरीब पेशंट्स असतील किंवा कमी उत्पन्न गटातले असतील यांच्यासाठी ते बेड रिझर्व्ह ठेवले जातात. याच्यामुळे येणाऱ्या 7 दिवसात शासनाने यांनी तो जो काय 34 कोटीचा निधी आहे ज्याच्यातून गोरगरिबांची सेवा केली जावी, त्या निधीचा कसा वापर झाला त्याचा एकदा नका तक्ता जाहीर करावा, आणि त्याचबरोबर जे 10% नका बेड हे सर्वसामान्य नागरिकांना दिले जातात त्याचा काय वापर झाला हे मागच्या 10-20 वर्षाचा ताळेबंद हा सुद्धा पुणेकरांसमोर जाहीर करायचा.
ही चिल्लर आता हॉस्पिटलला भीक म्हणून देणार आहोत, कारण आता मंगेशकरांना पुणेकरांच्या आरोग्याशी काही घेणं देणं नाही, त्यांना भीकच हवी आहेत. तर सर्वसामान्य नागरिकांनी रस्त्यावरून जातात तर त्यांची चिल्लर दिली ती आम्ही मंगेशकरांना सोपवणार आहोत.